नमस्कार. सध्या जर बघितलं तर जे सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव आपण बघणार आहोत. काटोलमध्ये चार हजार चारशे रुपये मार्केट जास्तीत जास्त गेलेले आहे. एकशे सात क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. मालेगावमध्ये सरासरी चार हजार पाचशे तर जास्तीत जास्त चार हजार सहाशेच्या दरम्यान मार्केट गेलेले आहे. दोन क्विंटलची आवक या ठिकाणी मालेगावमध्ये आलेली आहे. यानंतर अकोलामध्ये पाचशे क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी सरासरी चार हजार तीनशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट आहे. पाचशे क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर कोपरगावमध्ये चार हजार चारशे रुपये मार्केट गेलेले आहे, तर जास्तीत जास्त साडेचार हजारच्या पुढे मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चार क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर मोर्शीमध्ये चार हजार पन्नास तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. दोनशे दहा क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभाव वाढण्याची गरज आहे. बाजारभाव कमीत कमी या ठिकाणी पाच हजार सहा हजार रुपये या ठिकाणी झालेच पाहिजे, तर जे शेतकरी मित्रांना परवडेल. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. बाजारभाव या ठिकाणी वाढलेच पाहिजे. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.